आम्ही बाजार केला.
नमस्कार मंडळी, आम्ही कोकणकर MH 06 या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण नवीन व्हिडिओ बनवत आहोत. गलावरती चाललो आम्ही, गलावरती चाललो आहे बघा. हे मासे मासे यांनी आणि आम्ही आहे ना मासे पकडणार, गल टाकून आहे ना मासे पकडणार आज. तर आज आम्ही गलावरती चाललो आहे बघा. तर आता गल बनवायची तयारी चालू आहे बघा. बघा, आता गल बनवायची तयारी चालू आहे सर्व. इकडे बघा, हे बघा.
टाकू नको.
हे मोराचा पीस आहे, दाखव बाबू मोराचा पीस. बघा, मोराचा पीस पकड. किती गल आणलेत आपण? चार पाच आहेत आपले गल.
पाच आहेत.
पाच गल आहेत ना?
सहा.
हं. हे बघा, मी सर्व आता गल बनवायची तयारी. तंगूस आणलाय आम्ही. बघा, तंगूस. तंगूस आणि मोराचा पीस लागतो. हे बघा, आता आम्ही इथून दोन गाड्या आहेत आपल्याकडे ती. तर आपण आता ह्या गाडीवरती बसून नदीवरती जाणार आणि मासे गलवणार. तुम्हाला दाखवतो मी पुढे ह्या व्हिडिओमध्ये.
जास्त खालीच नाही ना.
चला, आता आम्ही निघाले हो गलावरती. आणेल तो. फोन फोन कर त्याला, फोन कर. फिरवाय सांग त्याला मग गाडी. काय आहे मग त्याला सांग आणायला पण यायला. आता आम्ही नदीकडे चालले हो. हे बघा, त्या नदी नदी या रोडपासून आहे थोडी 1 किलोमीटरवरती.
चालत जायला लागणार रे. गाडी जाते.
गाडी जाते नदीवरती, गाडी जाते नदीपर्यंत. गलावरती चालले हो मासे गलवायला.
हो दे. आता आम्ही नदीवरती 2 मिनिटाच्या अंतरावरती नदी आहे इथे. 2 मिनिटाच्या अंतरावरती नदीवरती आम्ही आता पोचू. बघू, आता पोचलो नदीवरती. नदी आली तर ते गाड्या बाजूला लावणार आम्ही. पहिलं आम्ही चालत यायचो, आता गाड्या आहेत आमच्याकडती. पण हे पण इथे नदी दिसते, नदी आली बघा.
नाही गाठी मासा.
इथं टाकायचा नाही तर मोठी मान लागता इथं.
आम्ही नदीवरती पोचले हो. हे बघा, हे बघा सर्व नदीवरती. हे बघा, ह्याच्याकडे गल आहेत. अंकुश, झाली का तयारी? आता जायचा खाली?
हो चला, हो चला चला.
झाली? तर जायचा ना? हा चला मग. कुठे? इकडं ना? चला या पुढं, इथून खाली उतरूया.
इथून जा. चला.
हो, आता आम्ही गलावरती चाललो. हो चल. गाड्या इकडे लावले ते बघा. अंकुश आणि कल्प्या बसलाय, अजून तयारी चालू आहे. गल आज भरपूर मासे काढणार वाटतं. हा कल्प्या, आज भरपूर मासे काढणार.
हा.
पहिला कोण काढणार आहे मासा? पहिला कोण काढणार आहे? हा
बघू आता मग लागताय.
चला आता गलावरती.
काय गांडूळ घेतलास ना?
जा जा आणजा.
तो चला तुम्ही.
चल चल खाली चल. माशांना काय खायला लावायचं आहे ना, ते विसरलो आम्ही, त्याचा आणाय चाललाय तो. हा चला बघूया आज कोण पहिली सरशी कोण करताय बघूया आज. भरपूर हे बघा, भरपूर झाडं आहेत ना, त्यातनं आम्हाला जावं लागतं खाली. हो रस्ता काढ इथे खाली कुठेतरी जायला. खूप आहे बघा, खूप आहे बघा बसडी पाठी कल्पे आहे बघा. सांभाळून रे, नाही तर मला घर लावशील.
सावकाश.
अरे इथं उतरा कुठं तरी खाली. पुढं पुढं कशा चाललाय?
अरे
अरे तिथंच उतराय पाहिजे आता. आम्ही आता सर्व नदीवरती उतरलो आहे खाली. हो, नदीमध्ये नदी आली आता.
पण हात कर, पण आहे, पण आहे, पण आहे, पण उद्या मुंबईला चाललाय व आज बोलता मी गलवणार, भरपूर मासे काढणार आज.
कोणाचा वाम काढणार?
बोलताय. बघा अहो, हा तो फोटोशूट करायला आलाय बघा. हा वाटतोय का माशाना आलाय? हे इकडे बघ.
संवाद लावा ना, थांब थांब.
अरे तू पोटाला गल अडकलाय.
अरे हो. तू तिकडे घे.
अरे पण मासा कसा काय?
शिंगटे काढले ना आता अंकुशनी. हे बघा शिंगटी, शिंगटी त्यांना दाखव.
ही शिंगटी.
हे बघा गल पाठी लागला तिला, गल तोंडाकडे तिला आहे. हा ठीक आहे, नीट पकड नाही तर काटा लागेल त्याचा. काटा मारते ती असती.
असे पकडू?
हां तशी नाही, काटा काटा मारी, काटा मारी. हवा हा काटा असतो इकडं बाजूला काटा असतो.
हा काय?
हा हे बघा, दाखव दाखव. हं. हं.
अरे हा पोटाचा अडकलाय शाप बाबा.
हं, हं. आता एक आत्ताच आत्ताच भवानी झाली, एक गल लागला तिला. अंकुश आला इकडे आता. आता मी एक ठिकाणी आहे बघा, यांनी काढले कल, यांनी काय नाव,
हा बोला.
राहुल काढले शिंगटी.
राहुलनी काढले बघा. हे बघा आताच गेला. आणि आता कल ह्यांनी प्रणयनी ते बघा, प्रणयनी शिंगटे काढले.
शिंगटी काढले मी.
शिंगटे दाखव ना जरा जवळून बघू दे. हे बघा, हे काटा मारता. हे बघा, हे दिसतंय ना, हे काटा मारता, हात लावला तर काटा मारते ती.
अरे तीन पडले रे. काय ते धर खावे.
हे बघा. आता आमचे झाले म्हणजे 4-5 काढलेत. दाखव पिशवी, दाखव पिशवी ठेवली, दाखव.
राहुल आता थंड घे तू जरा.
तू टाकतास.
4-5 आता काढले आम्ही.
ते राहुल ही काय?
कल्पेश काय शांत जाय.
अरे हातात मौजी घालून यायचा ना.
काढ काढ काढ, ही काढ, असती काढ. हां वरण वरण पकड, वरण वरण. हां वैसा वैसा पकडायची.
आता मी वामच टाकतो. जा बी दा.
पिशवी पिशवी शेती गांडील नको देऊ माझ्याकडे. हा.
अरे याची पण व्हिडिओ क्या.
ती बघ काढला, तिकडे काढला ना.
हा जा अभि जा.
हा ना इकडे आभी.
इकडं आण.
इकडे एक काढले.
जरा नीट आण, तशी
आज शिंगट्यांचा बहुतेक पाऊस होतोय, सगळ्यांना शिंगट्याच मिळत आहेत.
हे बघा आता हे बघ आता काढले आणि ती बी काढले एक मोठी.
इकडनं घेऊन ये.
हे बघा एक मोठी आली इकडे.
ही मोठी आहे. हा
एकटा नाही जमिनीला, वाटत नाही.
काटा लागला.
काय?
हे बघा एक कल्पेशने काढला होता ना ही सात हा बघा म्हणजे पिशवी दाखव बघा. आज पिशवी भरून घेऊन जाणार आम्ही मासे.
पण सिंगटी लागली.
हा हे बघा आता एक काढले, पुन्हा परत एक काढले. हे आता प्रणयने काढले. मग प्रत्येकाने एक दोन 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 काढलेत. हे बघा दोन पिशवीत टाकतोय आता. हे सर्व गलाचे मासे आहेत. हे गलाने काढलेले मासे हे बघा जिवंत. हे बघा.
आली आली आली. नारदा व्हिडिओ चालूच होती.
हे बघा हे आता
ही लाईव्ह काढलेली शिंगटी आहे.
हे बघा ही आता काढले मी स्वतः काढले एकच. आता फर्स्ट टाइम एकच काढले, बाकी सर्वांनी काढले. आता मी फर्स्ट टाइम एकच काढले आता. हे बघा हे बघा आली.
अबा आला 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 टाकू आला.
ही एक आली, ही एक आली.
हे बघा, हे बघा दोन आले.
दोन आले, दोन आले. थांबा, हाताला हाताला गल लागल, थांब.
हे बघा दोन आले. हे बघा दोन.
दोन शिंगट्या हटा.
हे बघा आताच काढले ते बघा जस्ट.
माझ्या घरात नाही अडकत, बाहेर ना उडवतोय. एकच गालात अडकते.
हे आता एक एक मी काढली, एक प्रणयने. हे बघा
मग कसा काय गाव वामच काढते.
आणि माझा लाईव्ह टेलिकास्ट घे.
बाहेर उडव, बाहेर उडव,
ए जाई घ्यालवलास.
नाही हाय घालायला हाय.
जा जा. अभि व्हिडिओ अभि व्हिडिओ.
हा असा लगेच लाईव्ह लागलेला शिंगटी, जुनाट शिंगटी आहे. ही आता जस्ट लागलेली शिंगटी आहे.
लाईव्ह.
ही अशी शिंगटी उडाली डायरेक्ट झाडावरती. सावकाश.
कोणा त्याला शिंगटे लागतात वामन काय निघाला बाहेर.
हो, आमच्या नावाने आलो शिंकात लागतात.
नाही काय काय व्हिडिओचा आवाज घालव. हा कोकणात एक मासा पकडण्याची ट्रिक आहे. खाली
कोकणात ना आमच्या गावाला असे गलाने मासे
उघड पिशवी उघड रे.
आता
मस्त. जा, जा, जा.
बघा, आता आम्ही चाललो घरी. आम्ही थोडा लेटच आलो होतो माशांसाठी गलावरती, आता आम्हाला लेट झाला आहे. अंकुश आहे बघा पाठीमागं. पूर्ण कालोख झाला आहे. आम्ही आणले होते मोबाईल, टॉर्च आहेत आमच्या मोबाईलला. जातो घरी, जातो मग तुम्हाला दाखवतो मासे आम्ही. ठीक आहे, चला.
बस ना, आता खाणार मग कोकम.
तेल टाक, तेल.
असं नाही टाकायचा, असं नाही टाकत आहे ते.
बघा, गलावरून आल्यानंतर ही अशी आम्ही मच्छी आणली बघा. टाक तेल, टाक थोडंसं त्यात.
हे कोकम बस.
आंबट कोकम टाकलं तरी चालेल थोडीशी जास्त.
हा.
कोकम टाकलीस तरी चालली असते.